मळेवाड जकातनाका परिसरातील केलेले खडीकरण डांबरीकरण रस्ता धोकादायक स्थितीत असून सदरील रस्त्यावरील खडी डांबर रस्त्यावर पसरल्याने अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. बरेच दिवस या रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य होते, त्यामुळे प्रवास करत जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असे. या रस्त्यावर खड्ड्यांमुळे अपघात घडत होते. याबाबत KOKAN LIVE BREAKING news चॅनलने आवाज उठवला होता. याची दखल घेत रस्त्यावरील खड्डे बुजवून रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण करण्यात आले. मात्र महिन्याभरातच पावसाने उसंत घेताच या रस्त्यावरील खडीकरण डांबरीकरण उखडून रस्त्यावर खड्डे पडून तसेच डांबर वितळून रस्ता धोकादायक बनला आहे. यामुळे या रस्त्यावरून प्रवास करताना वाहनधारकांची तारांबळ उडत असून अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. संबंधित विभागाने ठेकेदारांनी याबाबत लवकरात लवकर दखल घेऊन उपाययोजना करावी अशी मागणी ग्रामस्थ व वाहनचालकांमधून होत आहे. Madan Murkar, Kokan live breaking, Malewad, Sawantwadi.